नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm and nursery संचालक, मुक्काम पोस्ट दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. खरं तर आज दहा एप्रिल आहे आणि आजची परिस्थिती पाहता खूप चांगलं टेम्परेचर आहे. म्हणजे आजचं टेम्परेचर जर पाहिलं चाळीसच्या पुढं गेलेलं असेल कदाचित, आणि असं जर टेम्परेचर मागच्या आठ दिवसापासून पण आहे आणि असं जर पुढं जर राहिलं तर निश्चित स्वरूपात त्याचा आपला फळबागावरती परिणाम होत असतो. आणि विशेषतः बऱ्याच शेतकऱ्यांनी आता जे काही उन्हाळ्यामध्ये पेरूचा बाग धरला आहे त्याच्यावरती सुद्धा आपल्याला त्याचा परिणाम दिसून येत असतो. अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांना आता काळजी घेणं फार गरजेचं आहे. हा माझा बाग आहे, आपण याची साधारणतः एक पंधरा जानेवारीला छाटणी घेतली होती आणि आता याची सेटिंग पूर्ण होताना दिसून येते. अगदी प्रत्येक झाडाकडे पाहिलं आणि याच्याकडे पाहिलं तर पूर्ण याच्यामध्ये आपल्याला पूर्ण सेटिंग होताना दिसून येत आहे आणि पूर्ण फळं सेट व्हायला लागलेले आहेत. परंतु माझ्या बागेमध्ये तरी अजून काही कुठल्या प्रकारची गळ नाही खाली पाहिल्यावरती लक्षात येते. तुम्ही खाली पण पाहू शकताय की कुठल्या प्रकार आपल्याला एकसुद्धा फळकत आता जो गळ झालेला दिसून येत नाही. परंतु मला महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील जे जे पेरू उत्पादक शेतकरी आहेत ते फोन करत असतात आणि विचारत असतात आता आमची गळ होते काय काय झाडांना. तर एका शेतकऱ्याने असं सांगितलं की आमच्या भागात असं परिस्थिती आहे की झाडांना फक्त पन्नास साठ फळंच राहिली आहे, जिथं तीनशे तीनशे फळं लागली होती तिथं फक्त खाली पन्नास साठ फळंच राहिली. आणि जर अशीच परिस्थिती राहिली तर ती स आपल्या दृष्टीने फायद्याची आहे आणि तोट्याची पण आहे. फायदा असा आहे की जा आपलं बाजारपेठेमधलं कॉम्पिटिशन कमी होईल फळगळ झाल्यामुळं, आणि तोटा असा आहे की आपलं टनेज निघणार नाही, पुन्हा एकदा आपला खर्च आणि उत्पन्न याच्यातली तफावत आपल्याला मोजता येणार नाही. परंतु ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना शेतकऱ्यांनी बारकाईने लक्ष देणं फार गरजेचं आहे आणि चांगल्या पद्धतीने नियोजन करणं फार गरजेचं आहे. आता आपण प्रत्येक झाडाजवळ जाऊन पाहणार आहोत, हे अशा पद्धतीने आता सेटिंग होताना दिसून येत आहे आणि अशी जर सेटिंग होत राहिली तर निश्चित स्वरूपात खूप चांगला फायदा आपल्याला होणार आहे. आता माझ्या झाडाला जवळजवळ अडीचशे तीनशेच्या आसपास कळी होती आणि ती सगळी कळी आता सेट होताना दिसून येत आहे. आता गळती किती ही येणारं टेम्परेचर आणि येणारं वातावरण सांगेल सांगेल. परंतु मी पाण्याचं व्यवस्थित नियोजन करतो आहे. कुठल्याही पद्धतीने सा झाडामध्ये ट्रेस नाही. तुम्ही झाडाच्या बागेकडे पूर्ण चक्कर टाकली किंवा आपण पूर्ण कॅमेरा आता याच्यावरती फिरवतोय, कुठल्याही बागेवरती आणि कुठल्याही झाडावरती आपल्याला ट्रेस दिसत नाही. परंतु झाडाला जे काय पाणी द्यायचं आहे ते व्यवस्थित पद्धतीने देतो आहे. आणि याच्यामध्ये मी एक प्लॅनोफिक्स म्हणून आहे ते सोडणार आहे, जे ड्रीप वाटे. आणि दुसरं म्हणजे आपल्याला कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन हे घटकाचा याच्यामध्ये दर पंधरा दिवसाला आपल्याला सोडायचं का ज्याच्या माध्यमातून आपल्याला जे काय गळ होत असते त्याला थोडासा अटकाव करण्याचं काम करत असतं. शंभर टक्के शाश्वती देता येत नाही, परंतु काही प्रमाणात आपल्याला कंट्रोलमध्ये आणू शकतं आणि आपली सेटिंग चांगली होण्यास मदत होणार आहे. म्हणून ह्या दोन गोष्टी विचारपूर्वक करणं फार गरजेचं. आता मी सांगतोय म्हणून बरेच शेतकरी म्हणतात की चुकीचं आहे ते बरोबर आहे. अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांनी संबंधित कृषी सेवा केंद्राचा योग्य तो सल्ला घ्यायचा आहे आणि त्यांच्यामार्फतच योग्य त्या खतांची असतील किंवा जे काय खालून सोडणारे तुम्ही टॉनिक असेल किंवा इतर जे काही घटक असेल त्यांची त्यांच्यामार्फत माहिती घ्यायची आणि त्याच्यानंतर ते सोडायचं काम करायचं आहे. कारण की मी माझ्या बागेमध्ये मी माझ्या रिस्कवरती काम करत असतो आणि मी माझा रिस्कवरती काम करत असताना त्याचा फायदा घेत असतो. आता हे हे पाहू शकता या झाडाला पूर्ण सेटिंग व्यवस्थित होताना दिसून येत आहे. फक्त पाण्याचं नियोजन आणि बदलतं वातावरण ह्या दोन तीन गोष्टींकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. आता सध्या एवढा महिनाभर कमीत कमी आता समजा दहा एप्रिल असेल तर दहा मेपर्यंत एवढा एक महिना चांगल्या पद्धतीने जर आपण सांभाळून घेतला तर निश्चित स्वरूपात येत्या काळामध्ये आपल्याला खूप चांगला फायदा होईल आणि चांगलं उत्पन्न भेटणार आहे. आता हे असं प्रत्येक झाडाकडे आपण पाहिलं तर तीच परिस्थिती आहे. असं काय नाही का एका झाडावरती कॅमेरा धरला आहे आणि तिथंच आहे. तर हे दुसऱ्या लाईनच्या झाडावरती पाहिलं तर ही पहा सेटिंग याच्यामध्ये खालच्या जरी पाहिले वर जरी पाहिलं तर आपल्याला तेवढेच मोठ्या प्रमाणात सेटिंग आहे. परंतु ही सेटिंग आता गळता कामा नये आणि गळ होऊ नये म्हणून मी तुम्हाला जे काय दोन घटक सांगितले आहेत त्याची मात्र योग्य खात्रीपूर्वक पडताळणी करायची आणि त्याच्यानंतर आपल्या शेतामध्ये वापरायचा आणि त्याचा वापर योग्य पद्धतीने करायचा आहे. म्हणून जे काय आपण पेरू शेती करतोय, पेरू शेती करत असताना मी अनेक शेतकऱ्यांना माझ्या बागेमधून अपडेट देत असतो. मी जे काय प्रयोग करतोय, माझा जे काय अनुभव असेल तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतोय आणि त्याचा फायदा मला तर होतोच, पण यात माझ्याबरोबर माझ्या शेतकऱ्यांना पण फायदा झाला पाहिजे आणि चांगलं उत्पन्न निघलं पाहिजे यासाठी मी प्रयत्नशील असतो. म्हणून अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर निश्चित स्वरूपात येत्या काळामध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने पेरूचं उत्पन्न भेटणार आहे. चांगले बाजारभाव मिळण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत आणि चांगल्या क्वालिटीचा माल काढला तर निश्चित स्वरूपात आपला माल ज्या ज्यावेळेस एक नंबरने विकेल त्या त्यावेळेस मात्र आपले चांगले पैसे होणार आहेत आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्नशील राहायचे. म्हणून अशा पद्धतीने नियोजन करा. काही अडचणी आल्यास आल्यास तर त्या संबंधित कृषी सेवा केंद्राचा सल्ला घ्या आणि योग्य पद्धतीने नियोजन केलं तर निश्चित स्वरूपात येत्या काळामध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने उत्पन्न भेटणार आहे. उन्हाळा आहे त्यामुळं गळ फक्त आपली होणार नाही याची काळजी घ्या आणि त्या पद्धतीने नियोजन करा. धन्यवाद.